Hello aspirants, मी मिथुन भोसले. आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. डिसेंबर महिन्याचा आर्थिक दोन भाग आपण त्या ठिकाणी सुरू करतोय. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली न्यूज आहे, संसदेमध्ये पोस्ट ऑफिस विधेयक दोन हजार तेवीस जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. राज्यसभेनं चार डिसेंबरला आणि लोकसभेनं अठरा डिसेंबरला या विधेयकाला मंजुरी दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एखादं विधेयक किंवा एखादा कायदा जुन्या कुठल्या तरी कायद्याची जागा घेत असतो. हा पण जो नवीन पोस्ट ऑफिस कायदा जो आहे तो एकशे पंचवीस वर्ष जुन्या पोस्ट ऑफिस कायदा अठराशे अठ्ठ्याण्णवची जागा घेणार आहे. आतापर्यंत पोस्ट ऑफिसच्या संदर्भात जो कायदा होता तो अठराशे अठ्ठ्याण्णवचा होता. आता त्याच्या जागी दोन हजार तेवीसचा कायदा त्या ठिकाणी आलेला आहे. ह्या ज्या काही विधेयक आहे त्या विधेयकातल्या महत्त्वाच्या तरतुदी आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याचं उद्दिष्ट काय आहे तर पोस्ट ऑफिसचं नियमन करणाऱ्या कायदेशीर चौकटीचं आधुनिकीकरण आणि एकत्रीकरण करणं. पोस्ट ऑफिसचं नियमन करणाऱ्या ज्या काही कायदेशीर चौकटी आहे त्यांचं मॉडर्नायझेशन करणं आणि त्या सगळ्या एकत्र आणणं हे त्याचा उद्देश आहे. पत्र पाठवण्याचा विशेष अधिकार सरकारला नसणार आहे. इंडिया पोस्टद्वारे प्रदान केल्या जाणाऱ्या सेवा नियमानुसार विहित केल्या जाणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक सुरक्षतेच्या हिताच्या दृष्टीनं पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांना एखाद्या प्रसारणादरम्यान कोणतीही वस्तू उघडण्याचं, ताब्यात घेण्याचं आणि रोखण्याचे अधिकार आहेत. जर एखादा प्रोडक्ट जर तो राष्ट्रीय सुरक्षा किंवा सार्वजनिक हित हितासाठी असुरक्षित असेल तर तो प्रोडक्ट जे आहे किंवा ते वस्तू जे आहे ते उघडण्याचे, ते ताब्यात घेण्याचे आणि त्याचं प्रसारण रोखण्याचा अधिकार त्या ठिकाणी असणार आहे. परंतु हे अधिकार विशिष्ट अटीच्या अधीन त्या ठिकाणी असणार आहे. ओके, नंतर आहे मूलभूत पशुसंवर्धन सांख्यिकी, म्हणजे काही महत्त्वाची आकडेवारी त्या ठिकाणी आलेली आहे. पुरुषोत्तम रुपाला यांनी त्याचं प्रकाशन केलं गुवाहाटी या ठिकाणी. या मूलभूत पशुसंवर्धन सांख्यिकीमध्ये देशातील दूध, अंडी, मांस यांच्या उत्पादनाची आकडेवारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सो दुधाचं उत्पादन झाले दोन हजार दोनशे तीस पॉईंट अठ्ठावन्न दशलक्ष टन, अंडी आहेत एकशे अडोतीस पॉईंट अडोतीस अब्ज नग, मांस आहेत नऊ पॉईंट सत्याहत्तर दशलक्ष टन आणि लोकर आहे तेहतीस पॉईंट एक एकसष्ट दशलक्ष किलो. सो दोन हजार बावीस तेवीसमध्ये दूध, अंडी, मांस आणि लोकरचं जे काही उत्पादन झालेलं आहे त्याची आकडेवारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्वाधिक उत्पादक राज्य, दुधाचं, अंड्याचं, मांसाचं आणि लोकरीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक आहे? पहिली तीन तीन राज्य दिलेली आहेत, परंतु पहिली जी कलरमध्ये जे दिलेले आहेत प्रथम क्रमांकाची राज्य ती चांगली करा.
दूध आणि मांसाचं उत्पादन जे आहे ते उत्तर प्रदेशमध्ये त्या ठिकाणी सर्वाधिक आहे. त्यामुळं दूध आणि मांस is equal to Uttar Pradesh लक्षात ठेवा. नंतर अंडी, अंड्याचं उत्पादन आंध्र प्रदेशमध्ये जास्त आहे, लोकरीचं उत्पादन राजस्थानमध्ये आहे. सो दूध आणि मांस एकत्र आहे लक्षात ठेवा. उत्तर प्रदेश, अंडी, आंध्र प्रदेश, अंडीवरून आंध्र प्रदेश, अ अ लक्षात ठेवू शकता. लोकर तुमच्या लॉजिकने त्या ठिकाणी लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेला मोठ्या प्रमाणात शिप्स किंवा मेंढ्या आणि शेळ्यांच्या प्रजाती राजस्थानमध्ये सापडतात, म्हणून राजधानी राजस्थानमध्ये लोकरीचं उत्पादन जास्त त्या ठिकाणी आहे. नंतर पाचवा लीड्स नावाचा एक अहवाल रिलीज करण्यात आलेला आहे. लीड्स म्हणजे काय? Logistics ease across difference test. Logistic म्हणजे एखाद्या वस्तूचं उत्पादन झाल्यापर्यंत झाल्यापासून अंतिम उपभोक्त्यापर्यंत पाठवण्यासाठी जे आहे त्यासाठी काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, त्याला आपण लॉजिस्टिक्स म्हणतो. सो बेसिकली पायाभूत सुविधाशी संबंधित हा अहवाल त्या ठिकाणी आहे. पियुष गोयल जे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत त्यांनी या अहवालाचं प्रकाशन केलं. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय जो आहे त्यांनी या अहवालाची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. याच्यामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची विभागणी एकूण चार गटामध्ये केली आहे. मग त्याच्यामध्ये किनारी गट आहे, भूवेष्टित गट म्हणजे landlock countries states, landlock states म्हणजे ज्याच्या चारी बाजूने त्या ठिकाणी सीमा आहे, समुद्र त्या ठिकाणी नाही आहे. नंतर ईशान्येकडीलचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश, ह्या चार गटांमध्ये त्याची विभागणी करण्यात आलेली आहे. परंतु त्यांना चार श्रेणीमध्ये टाकले, अचिव्हर्स, फास्ट मुव्हर्स आणि त्या ठिकाणी आहे अस्पायर्स. लक्षात ठेवा, अचिव्हर्स, फास्ट मुव्हर्स आणि ॲस्पायर्स या गटामध्ये त्यांना टाकण्यात आलेलं आहे. आकडेवारी फार मोठी आहे, परंतु लक्षात ठेवा महाराष्ट्र जे आहे ते तुम्हाला कुठल्या गटात त्या ठिकाणी आहे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र जे आहे ते किनारी गटामध्ये फास्ट मुव्हर्समध्ये त्या ठिकाणी आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. सो लीड्स नावाची जी काही अहवाल आहे या अहवालामध्ये केंद्र आणि केंद्रशासित राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची क्रमवारी तीन श्रेणीमध्ये विभागलेली आहे, अचिव्हर्स, फास्ट मुव्हर्स आणि ॲस्पायर्स. महाराष्ट्र किनारी गटांमध्ये आहे आणि त्याला फास्ट मुव्हर्स कॅटेगरीमध्ये टाकले. लयतले किनारी गटातले जे काही अचिव्हर्स म्हणजे सर्वोत्तम कामगिरी करणारी राज्य आहेत ते लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू. बाकीचे तुम्ही विसरला तरी काही अडचण नाही, आयोग एवढ्या लेवलला जाऊन प्रश्न तुम्हाला विचारणार नाही. सो लीड्स काय आहेत तर लॉजिस्टिक्स, पायाभूत सुविधा, सेवा आणि मानवी संसाधनांचं मूल्यांकन करण्यासाठी असलेला हा निर्देशांक आहे. मी तुम्हाला सांगितलं की जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भातला हा अहवाल आहे. दोन हजार अठरामध्ये याची सुरुवात झाली. अशाच प्रकारचा वर्ल्ड बँकेकडून एक लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स रिलीज केला जातो आणि याच लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्सच्या धर्तीवर अशा प्रकारे हा अहवाल तयार करायला सुरू झालेला आहे. नंतर देशातील पहिला सहा पदरी स्टील स्लॅग रोड त्या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे सुरत या ठिकाणी. सो आयोग इथं प्रश्न विचारू शकतो, देशातील पहिला सहा पदरी स्टील स्लॅग रस्ता कुठं बनवण्यात आलेला आहे? सुरत. ह्याचा मार्ग आहे राष्ट्रीय महामार्ग सहा ते हजिरा बंदर. हजिरा बंदरापासून राष्ट्रीय महामार्ग सहाला कनेक्ट करणार. फॉर एक्झाम्पल इथं जर हजिरा बंदर असेल सर, हजिरा बंदरापासून इथं समजा हा नॅशनल हायवे असेल, नॅशनल हायवे सिक्स, या हजिरा बंदरापासून नॅशनल हायवेला कनेक्ट करणारा जो काही रोड आहे त्याला त्या ठिकाणी हा त्याचा मार्ग त्या ठिकाणी आहे. केंद्रीय रस्ते संशोधन संस्थेनं याची बांधणी केलेली आहे. केंद्रीय पोलाद उद्योग मंत्रालयानं त्याला सहकार्य केलेलं आहे. आता हेडिंगमध्ये तुम्हाला स्टील स्लॅग असा शब्द दिसला असेल. स्टील स्लॅग म्हणजे काय, तर स्टीलचं उत्पादन होत असताना जो तयार होणारा जो काही घनकचरा आहे त्याला आपण स्टील स्लॅग म्हणतो. एक टन स्टीलचं उत्पादन होत असताना साधारणपणे एकशे ऐंशी ते दोनशे किलो इतका स्टील स्लॅग म्हणजे घनकचरा तयार होतो आणि वर्षाअखेर भारतामध्ये जवळजवळ पंधरा दशलक्ष टन इतकं त्या ठिकाणी स्टील स्लॅग तयार होतं. सो लक्षात ठेवा, माहिती असू द्या, स्टील स्लॅग म्हणजे स्टीलचं उत्पादन होत असताना तयार होणारा जो काही कचरा आहे त्याला स्टील स्लॅग असं म्हटलं जातं. आणि अशा प्रकारचा पहिला स्टील स्लॅग रोड सुरतमध्ये नॅशनल हायवे सिक्स ते हजिरा बंदरच्या दरम्यान तयार करण्यात आलेला आहे. नंतर आहे नमो ड्रोन दिदी योजना, फार महत्त्वाची योजना त्या ठिकाणी आहे. सो बेसिकली ड्रोन हे अलीकडे सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. या ड्रोनच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी नमो ड्रोन दिदी नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचं अनावरण केलेलं आहे. आणि बेसिकली या योजनेचा उद्देश काय आहे, तर बेसिकली ॲग्रिकल्चर पर्पजसाठी अलीकडे सगळ्या क्षेत्रामध्ये ड्रोनचा वापर होत आहे. भविष्यामध्ये ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ह्याचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. मग खतं बी बियाणांची पेरणी असेल, कीटकनाशकांची फवारणी असेल, कुठल्याही गोष्टीसाठी ॲग्रिकल्चरमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. सो ॲग्रिकल्चर पर्पजसाठी ड्रोन पदार करून पदार प्रदान करून जवळजवळ पंधरा हजार महिला बचत गटांचं सक्षमीकरण करणे, म्हणजे जवळजवळ पंधरा हजार महिला बचत गटांना अशा प्रकारे त्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जाणार आहे किंवा आर्थिक मदत केली जाणार आहे. सो ड्रोन आणि त्यांच्याशी संबंधित उपकरणांच्या खरेदीसाठी एकूण रकमेच्या ऐंशी टक्के किंवा जास्तीत जास्त आठ लाख रुपये इतकं अर्थसहाय्य या नमो ड्रोन दिदी योजनेअंतर्गत केलं जाणार आहे. सो बेसिकली आयोग प्रश्न विचारू शकतं की नमो ड्रोन दिदी योजनेअंतर्गत एकूण किती महिला बचत गटांचं सक्षमीकरण केलं जाणार आहे. पंधरा हजार महिला बचत गटांचं सक्षमीकरण केलं जाणार आहे. आणि इथं ड्रोन आणि संबंधित उपकरणांच्या खरेदीसाठी महिला बचत गटांना त्या एकूण रकमेच्या ऐंशी टक्के किंवा मॅक्सिमम आठ लाख रुपयापर्यंतचं त्या ठिकाणी काय दिलं जाणार आहे, त्या ठिकाणी <clears throat> कर्ज किंवा आर्थिक मदत दिली जाणार आहे. नंतर सुपर वन लायनर, आपण मागच्या वर्षीपर्यंत मागच्या वेळेपर्यंत आपण संक्षिप्त घडामोडी असा शब्द वापरत होता. सुपर लायनर म्हणजे मध्ये आपण वन प्रामुख्यानं वन लायनर गोष्टी त्या ठिकाणी घेणार आहोत. वर्ल्ड बँकेने एक अहवाल तयार केलेला आहे. त्या अहवालानुसार सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा, रेमिटन्स म्हणजे दुसऱ्या देशात राहणारे जे काही परदेशी दुसऱ्या देशात राहणाऱ्या लोकांनी आपल्या देशामध्ये पाठवलेला पैसा, तर आपण स्थलांतरीकडून सर्वाधिक पैसे प्राप्त करणाऱ्या देशांची क्रमवारी आणि प्राप्त झालेले पैसे. सो सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश कुठला आहे? भारत आहे. भारताला एकशे पंचवीस अब्ज डॉलर्स त्या ठिकाणी मिळालेले आहे. दोन नंबरला मेक्सिको आहे, तीन नंबरला चीन.
नंतर निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी संयुक्त अरब अमिरातीमध्ये जी काही भारताची वेअरहाऊस फॅसिलिटी उभारली जाणार आहे त्याला भारत मार्ट असं म्हटलं जातं आहे. सो भारत मार्ट कुठं आहे? यू ए ई या ठिकाणी असणार आहे. नंतर वर्षाला शंभर दशलक्ष प्रवासी वाहून नेणारी पहिली भारतीय विमानसेवा कंपनी इंडिगोनं वर्षात शंभर दशलक्ष प्रवासी वाहतूक त्या ठिकाणी केलेली आहे. नंतर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी नारी शक्ती सेव्हिंग अकाउंट सुरू करणारी बँक, बँक ऑफ इंडियानं स्पेशली महिलांसाठी सेव्हिंग अकाउंट सुरू केलेलं आहे, त्याचं नाव आहे नारी शक्ती. नंतर भविष्यामध्ये पार्वती काली सिंधी नावाचा नदीजोड प्रकल्प जो आहे त्याच्यावर स्वाक्षरी करणार आहेत मध्य प्रदेश आणि राजस्थान. लक्षात ठेवा, राजस्थान आणि मध्य प्रदेश यांच्यामध्ये पार्वती कालीसिंध नदीजोड प्रकल्प असणार आहे. नंतर ओडिशा राज्यानं एक योजना सुरू केलेली आहे, तिचं नाव आहे अम्मा बँक. अम्मा बँक म्हणजे काय, ज्या पंचायत क्षेत्रामध्ये बँकिंग बँक नाहीये त्या क्षेत्रामध्ये बँकिंग आउटलेट्सद्वारे बँकिंग सेवा त्या ठिकाणी प्रदान केली जाणार आहे. नवीन पटनायक यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये आर्थिक समावेशनासाठी अशा प्रकारची योजना सुरू करणारं ओडिशा देशातलं पहिलंच राज्य आहे. आतापर्यंत कोणत्याही राज्यानं ग्रामीण भागामध्ये फिनान्शियल इन्क्लुजनसाठी अशा प्रकारची डेडिकेटेडली योजना सुरू केलेली नव्हती. सो एवढं लक्षात ठेवा, अम्मा बँक कोणाची आहे? ओडिशा सरकारची आहे. नंतर सभोवतालची सर्व महत्त्वाची शहरे जोडण्यासाठी देशातील सर्वात मोठी सर्क्युलर रेल्वे सुरू करणारं शहर बेंगळुरू. या बेंगळुरू शहरामध्ये फॉर एक्झाम्पल बेंगळुरू शहर आहे आणि आजूबाजूची जी काही शहरं आहेत ती रेल्वेनं त्या ठिकाणी कनेक्ट केली जाणार आहेत आणि त्याला म्हटलं जातं सर्क्युलर रेल्वे. म्हणजे मध्यंतरी असं बेंगळुरू शहर आहे आणि आजूबाजूची शहरं अशा सर्क्युलर रेल्वेनं जोडली जाणार आहेत, त्याला आपण बेंगळुरू असं म्हणतो. दोनशे सत्याऐंशी किलोमीटर लांबीचा हा ट्रॅक असणार आहे. नंतर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून देशातील सर्व ट्रक उत्पादकांना ट्रक चालकांसाठी ए सी केबिन कंपल्सरी केलं जाणार आहे. म्हणजे जे काही ट्रक्स असतील त्या ट्रकमध्ये जे काही ड्रायव्हरांसाठी केबिन असणार आहे ती कंपल्सरी एअर कंडिशन असणार आहे. बऱ्याच वेळेला हे ड्रायव्हर्स मोठ्या प्रमाणात डिस्टन्स कव्हर करत असतात, त्यांना बऱ्याच वेळेला थकवा येत असतो, त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त आहे, म्हणून त्यांना कम्फर्ट राहावं ड्रायव्हिंग करताना, म्हणून ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून कंपल्सरी भारतामध्ये जे काही ट्रकचं उत्पादन केलं जाईल त्याच्यामध्ये ड्रायव्हरसाठी ए सी केबिन कंपल्सरी असेल. नंतर शहरांमधील डेटा केंद्रीकृत करण्यासाठी केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर व्यवहार मंत्रालयानं एक पोर्टल विकसित केलेलं आहे, त्याचं नाव आहे अँप्लिफाय टू. लक्षात ठेवा, शहरांमधील डेटा केंद्रीकृत करण्यासाठी. ओके. नंतर केंद्रीय पंचायत राज मंत्रालयानं एक G I S application launch केलेलं आहे, जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम, त्याचं नाव आहे ग्राम मनचित्र. लक्षात ठेवा, ग्राम मनचित्र कुणाचं आहे? केंद्रीय पंचायती राज मंत्रालयाचं आहे. आयोग तुम्हाला कन्फ्यूज करताना ग्राम विकास वगैरे शब्द टाकू शकतं. सो केंद्रीय पंचायत राज मंत्रालयानं ग्राम मनचित्र नावाचं ॲप विकसित केलेलं आहे. नंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून मध्यम श्रेणीतील ड्रोनीसाठी ड्रोनसाठी द्वितीय प्रमाण प्रकारचं प्रमाणपत्र देण्यात आलेली कंपनी गरुडा एरोस्पेसला असं एक प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. रुग्णालय आणि शैक्षणिक संस्थांना यू पी आयच्या माध्यमातून होणाऱ्या देयक व्यवहारांची मर्यादा पाच लाख. पूर्वी एक लाख रुपयेपर्यंतचं पेमेंट तुम्ही रुग्णालयामध्ये किंवा शैक्षणिक संस्थांमध्ये यू पी आयच्या माध्यमातून करू शकत होता, आता ती मर्यादा वाढवून पाच लाख इथे करण्यात आलेली आहे. सहा लाख कोटींचा मॅकॅप ओलांडणारी आठवी भारतीय कंपनी भारती एअरटेल हिनं आठ लाख तरी सहा लाख कोटींचा मॅकॅप ओलांडलेला त्या ठिकाणी आहे. खादी मातीकला महोत्सव अहमदाबाद इथं त्या ठिकाणी पार पडलेला आहे. बँक ऑफ इंग्लंडसोबत आर बी आयनं करार केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून माहितीची देवाणघेवाण त्या ठिकाणी होणार आहे. नंतर भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यात राज्य पॅव्हेलियन प्रकारात एक्सलन्स इन डिस्प्ले प्रकारात सुवर्ण पदक मिळवणारं राज्य ओडिशा. नंतर जागतिक गुंतवणूक गुंतवणूकदार परिषद डेहराडून या ठिकाणी पार पडलेली आहे. नंतर हुरून इंडिया नावाची एक संस्था आहे, त्या संस्थेनं आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारी कामगिरी करणाऱ्या तीस आणि त्यापेक्षा कमी वयाच्या, आपण त्याला थर्टी अंडर थर्टी म्हणतो, तीस पेक्षा कमी वयाच्या शंभर उद्योजकांची यादी तयार केलेली आहे. आणि त्या यादीमध्ये पहिले भारतीय उद्योजक आहेत कैवल्य ओहरा आणि आदित्य पालिचा. झेप्टो नावाची कंपनी आहे, त्या संस्थेचे संस्थापक त्या ठिकाणी आहे, त्यांचा शंभर उद्योजकांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे, जे तीस वर्षाच्या आतील तरुण त्या ठिकाणी आहेत. ओके, नंतर नीती आयोगानं ॲस्पिरेशनल बॉक्स प्रोग्रामच्या अंतर्गत एक डेल्टा क्रमवारी रिलीज केलेली आहे. त्याच्यातलं पहिला क्रमांक आहे तिरियानी ब्लॉक. जसं आपण तालुका म्हणतो तसं राष्ट्रीय स्तरावर ब्लॉक असं म्हटलं जातं. सो नीती आयोगाने ॲस्पिरेशनल ब्लॉक प्रोग्राम सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये एक नंबरचा ब्लॉक आहे तिरियानी तेलंगणामधला. ट्रॅक्सन नावाची संस्था आहे, त्या संस्थेच्या अहवालानुसार स्टार्टअपमध्ये सर्वाधिक स्टार्टअप्स जे आहेत त्यांना सर्वाधिक निधी किंवा स्टार्टअपला फंडिंग देणाऱ्या देशांची क्रमवारी अमेरिका याच्यामध्ये एक नंबरला आहे, तर भारताचा क्रमांक चौथा आहे. सो सर्वाधिक स्टार्टअपला निधी देणाऱ्या देशांमध्ये एक नंबरला अमेरिका, भारत चौथ्या नंबरला. सत्तावीसावी जागतिक गुंतवणूकदार परिषद नवी दिल्लीमध्ये पार पडलेली आहे. एम्पावरिंग इन्व्हेस्टर्स अशी त्याची थीम त्या ठिकाणी आहे. केरळमध्ये बांधलेलं पहिलं आणि सर्वात मोठं पर्यटन जहाज क्लासिकल इम्पेरियल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्याचं अनावरण केलेलं आहे. नंतर समृद्ध हातमाग साडी संस्कृती साजरी करण्यासाठी आणि त्याचा प्रचार करण्यासाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयानं एक मोहीम सुरू केलेली आहे, उपक्रम सुरू केलेला आहे, त्याचं नाव आहे एक भारत साडी वॉकथॉन. ओके, याच्या अंतर्गत जो काही हातमागावरची साडी आहे त्यांची प्रचार त्या ठिकाणी केला जाणार आहे. उत्तर प्रदेश राज्यातलं दुसरं खाजगी विमानतळ, त्याचं नाव आहे लाल बहादूर शास्त्री विमानतळ. नुकताच डेकाकॉर्न, डेकाकॉर्न म्हणजे अशी एक कंपनी ज्याचं बाजार मूल्य दहा अब्ज डॉलरपेक्षा जास्त आहे, अशी दहा अब्ज डॉलरपेक्षा जास्त मूल्य असलेला बनलेली भारतीय brand Indian Premier League. Indian Premier League हा डेकाकॉर्न बनलेला आहे. डेकाकॉर्न म्हणजे दहा अब्ज डॉलरपेक्षा मूल्य असलेली कंपनी. नंतर कोझिकोड येथील भारतीय मसाला संशोधन संस्थेने विकसित केलेली काळ्या मिरीची म्हणजे ब्लॅक पेपरची नवीन जात I I S R Chandra. So लक्षात ठेवा, I I S R Chandra ही कशाची जात आहे तर ब्लॅक पेपर म्हणजे काळ्या मिरीची जात आहे. नंतर भारत आणि ऑस्ट्रेलियातील स्टार्टअपला पाठिंबा देण्यासाठी नीती आयोगानं राईज नावाचा प्रोग्राम सुरू केला आहे. लक्षात ठेवा, भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या दरम्यान जे काही स्टार्टअप सुरू करणारे उद्योजक वगैरे आहेत किंवा तरुण आहेत त्यांना राईज अंतर्गत त्या ठिकाणी पाठिंबा दिला जाईल, rapid innovation and startup expansion. नंतर देशातलं दुसरं तरंगतं सी एन जी इंधन भरण्याचं स्टेशन म्हणजे बोटीतून दुसऱ्या बोटीमध्ये त्या ठिकाणी कॉम्प्रेस नॅचरल गॅस भरवला जातो, त्याला आपण floating C N G refuelling station म्हणतो. वाराणसी इथं जो काही रविदास घाट आहे तिथं त्याचं अनावरण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यात तृतीय श्रेणी आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षण वाढवण्यासाठी पाच दशलक्ष डॉलरचं कर्ज मंजूर करणारी संस्था Asian development Asian development Maharashtra bank Maharashtra राज्याला आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षणासाठी पाचशे दशलक्ष डॉलरचं कर्ज त्या ठिकाणी देणार आहे. नंतर वॉटर कंपोजिट इंडेक्स जाहीर करणारी संस्था नीती आयोग. नीती आयोग दरवर्षी अशा प्रकारे वॉटर कंपोजिट इंडेक्स रिलीज करतं. नंतर कृषी आणि जलतंत्रज्ञानातील नाविन्यपूर्णतेसाठी पंजाब राज्यानं सुरू केलेला उपक्रम तो आहे त्या ठिकाणी समृद्धी. समृद्धी कशासाठी आहे? ॲग्रिकल्चर आणि वॉटर टेक्नॉलॉजीसाठी. कोणी सुरू केलं आहे? पंजाबनं. आणि काय आहे? समृद्धी. नंतर कचरामुक्त शहरांसाठी स्टार्टअप गेटवे सुरू करणारं मंत्रालय गृहनिर्माण आणि शहर व्यवहार मंत्रालयानं जे काही कचरामुक्त शहर आहे त्यांच्यासाठी गेटवे सुरू केलेला आहे. माघ बिहू नावाचा सुगीचा सण आसाम राज्यामध्ये साजरा केला जातो. नंतर पशुधनासाठी वेळेवर आणि सुलभ वैद्यकीय सेवा देण्यासाठी जे काही शेतकऱ्यांकडे असलेलं पशुधन आहे त्याच्यामध्ये शेळी आहे, गाई आहे, बैल आहे, ओके, म्हैस आहे, ह्यांना वेळेवर आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात म्हणून मुख्यमंत्री पशु सेवा योजना नावाची ट्वेंटी फोर सेवन नावाची प्राणी रुग्णवाहिका म्हणजे प्राण्यांसाठी ॲम्ब्युलन्स योजना जी आहे ती गोवा राज्य सरकारनं सुरू केलेली आहे. सो लक्षात ठेवा, मुख्यमंत्री पशु सेवा योजना नावाची ट्वेंटी फोर बाय सेवन नावाची प्राणी रुग्णवाहिका योजना सुरू करणारं राज्य गोवा. ऑप्शनमध्ये गोवा असेल तर आपल्याला कदाचित वाटू शकतं की गोवा नसेल, उत्तर प्रदेश, बिहार वगैरे असेल. नंतर नुकत्याच जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार भारताच्या जी डी पीमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये पस्तीस टक्के होता, तो आता बावीस तेवीसमध्ये आणखीन कमी होऊन पंधरा टक्के झालेला आहे. Forbes Asia Heroes of Philanthropy list या आशियातील परोपकारी व्यक्तींच्या यादीमध्ये म्हणजे लोकांनी दान केलेल्या व्यक्तींच्या यादीमध्ये नंदन निलेकणी, के पी सिंग आणि निखिल कामत यांचा समावेश त्या ठिकाणी झालेला आहे. नेहमीप्रमाणे आपण क्विक रिव्हिजन करूयात, बघूयात आपण काय काय शिकलेलो त्या ठिकाणी आहे. पहिला मुद्दा जो आपण त्या ठिकाणी <clears throat> बघितलेला होता ते म्हणजे जे काही पोस्ट ऑफिस विधेयक आहे ते मंजूर झालेलं आहे. एकशे पंचवीस वर्ष जुन्या अठराशे अठ्ठ्याण्णवच्या पोस्ट ऑफिसची कायदा ही जागा घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राष्ट्रीय सुरक्षा, सार्वजनिक सुरक्षते हितानं दृष्टीसाठी एखादी एखाद्या कर्मचाऱ्यांना प्रसारणादरम्यान कोणती वस्तू उघडण्याचा, ताब्यात घेण्याचा आणि रोखण्याचा अधिकार त्या ठिकाणी असणार आहे. नंतर मूलभूत पशुसंवर्धन सांख्यिकी जी आहे त्याच्यामध्ये देशात दोन हजार बावीस तेवीसमध्ये दूध, अंडी, मांस आणि लोकराचं जे उत्पादन झालेलं आहे त्याची आकडेवारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दुधाचं उत्पादन आहे दोनशे तीस पॉईंट अठ्ठावन्न दशलक्ष टन, अंडी आहेत एकशे अडतीस, मांस आहे नऊ पॉईंट सत्याहत्तर दशलक्ष टन, लोकर आहे तेहतीस पॉईंट एकसष्ट टन. दूध आणि मांसाच्या उत्पादनामध्ये उत्तर प्रदेश एक नंबरला आहे, अंडीमध्ये आंध्र प्रदेश आहे, लोकरामध्ये राजस्थान आहे. ओके, नंतर पाचवा लीड्स अहवाल जो आहे तो केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी त्याचं अनावरण केलं. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाने त्याची निर्मिती केलेली आहे. हा जो काही अहवाल आहे त्याची विभागणी, त्याची जी काही क्रमवारी आहे ती चार गटामध्ये करण्यात आलेली आहे. किनारी गट, भूवेष्टित गट, ईशान्य गट आणि केंद्रशासित प्रदेश, आणि तीन श्रेणीमध्ये त्याची विभागणी आहे, achievers, fast movers and aspirers. Okay, महाराष्ट्राचा क्रमांक किनारी गटांमध्ये त्या ठिकाणी फास्ट मुव्हर्समध्ये समावेश करण्यात आलेला आहे. पायाभूत सुविधासाठी चांगली कामगिरी करणारे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची ही क्रमवारी आहे. वर्ल्ड बँकेकडून अशाच प्रकारे लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स रिलीज केला जातो, त्याच धर्तीवर त्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. देशातील पहिला सहा पदरी स्टील स्लॅग रस्ता जो आहे तो सुरतमध्ये उभारण्यात आलेला आहे, राष्ट्रीय महामार्ग सहा ते हाजिरा बंदरच्या दरम्यान. स्टील स्लॅग म्हणजे स्टीलचं उत्पादन होताना जो काही तयार होणारा घनकचरा आहे त्याला आपण स्टील स्लॅग असं म्हणतो. नमो ड्रोन दिदी योजनेअंतर्गत कृषी उद्देशासाठी ड्रोन प्रदान केले जाणार आहेत पंधरा हजार महिला बचत गटांना आणि त्याच्या माध्यमातून त्यांचं सक्षमीकरण केलं जाणार आहे. यासाठी महिला बचत गटांना ड्रोन आणि त्यांच्या संबंधित उपकरणांच्या खरेदीसाठी एकूण रकमेच्या ऐंशी टक्के किंवा जास्तीत जास्त आठ लाख रुपयाची आर्थिक मदत केली जाणार आहे. जागतिक बँकेच्या अहवालानुसार सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश आहे भारत, एकशे पंचवीस अब्ज डॉलर्स. नंतर संयुक्त अरब अमिराती इथं भारताची जी काही वेअरहाऊसिंग फॅसिलिटी उपलब्ध उभारली जाणार आहे त्याचं नाव आहे भारत मार्ट. शंभर दशलक्ष प्रवासी वाहून नेणारी पहिली भारतीय विमा कंप विमानसेवा कंपनी आहे इंडिगो. बँक ऑफ इंडियानं स्पेशली महिलांसाठी एक सेव्हिंग अकाउंट सुरू केले, त्याचं नाव आहे नारी शक्ती. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये पार्वती कालीसिंध नावाच्या नदीजोड प्रकल्पावर भविष्यात सह्या केल्या जाणार आहेत. ओडिशा राज्यानं अम्मा बँकिंग नावाची योजना सुरू केलेली आहे. सर्व महत्त्वाचे शहरी जोडण्यासाठी सर्क्युलर रेल्वे बेंगळुरू शहरामध्ये उभारली जाणार आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून भारतातल्या सर्व ट्रकमध्ये ए सी केबिन अनिवार्य असणार आहे, कंपल्सरी असणार आहे. अँप्लिफाय हा केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर व्यवहार मंत्रालयाचा पोर्टल त्या ठिकाणी आहे. ग्राम मानचित्र हे एक जी I application आहे जे पंचायत राज मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. ड्रोनसाठी द्वितीय क्रमांकाचं प्रमाणपत्र मिळवलेलं आहे गरुडा एरोस्पेसला. रुग्णालय आणि शैक्षणिक संस्थांना यू पी आयच्या माध्यमातून जे काही पेमेंट केलं जायचं त्याची रक्कम पूर्वी एक लाख होते, ती आता वाढवून पाच लाख इतकी करण्यात आलेली आहे. सहा लाख कोटींचा एम कॅप ओलांडणारी आठवी भारतीय कंपनी आहे भारतीय एअरटेल. बँक ऑफ इंग्लंडनं आर बी आय सोबत सामंजस्य करार केलेला आहे माहितीच्या देवाणघेवाणीसाठी. नंतर हुरुन इंडियाच्या आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या तीस आणि त्यापेक्षा कमी वयाच्या शंभर उद्योगांच्या यादीमध्ये जे काही पहिले भारतीय उद्योजक आहेत त्यांचं नाव आहे कैवल्य ओहरा आणि आदित्य पालिचा. नंतर तिरियानी ब्लॉक पहिल्या डेल्टा क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. ट्रॅक्सन संस्थेच्या अहवालानुसार स्टार्टअपला सर्वाधिक फंडिंग करणाऱ्या देशांच्या क्रमवारीमध्ये एक नंबरला आहे अमेरिका, भारत आहे चौथ्या स्थानावरती. ओके, केरळमध्ये बांधलेलं पहिलं आणि सर्वात मोठं पर्यटन जहाज, त्याचं नाव आहे क्लासिकल इम्पेरियल, नितीन गडकरींनी त्याचं अनावरण केलंय. समृद्ध हातमाग साडी संस्कृती साजरी करणं आणि त्याला प्रमोशन करण्यासाठी एक भारत साडी वॉकथॉन नावाचा उपक्रम त्या ठिकाणी सुरू करण्यात आला. लाल बहादूर शास्त्री हे उत्तर प्रदेश राज्यातलं दुसरं खाजगी विमानतळ आहे. I P L नुकताच डेकाकॉर्न बनलेला आहे. डेकाकॉर्न म्हणजे दहा अब्ज डॉलरपेक्षा जास्त मूल्य असलेला कंपनी. कोझिकोड इथलं एका संस्थेनं ब्लॅक पेपरची नवीन व्हरायटी विकसित केलेली आहे, त्याचं नाव आहे I I S R Chandra. Bharat आणि ऑस्ट्रेलियाच्या दरम्यान स्टार्टअपला पाठिंबा देण्यासाठी राईज नावाचा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. देशातलं दुसरं तरंगतं सी एन जी भरण्याचं स्टेशन रविदास घाट. नंतर महाराष्ट्र राज्यात आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षणासाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेनं पाचशे दशलक्ष डॉलर्सचं कर्ज मंजूर त्या ठिकाणी केलेलं आहे. नंतर वॉटर कंपोजिट इंडेक्स नीती आयोगाने रिलीज केलेला आहे. कृषी आणि जलतंत्रज्ञानातील नाविन्यपूर्णतेसाठी पंजाब राज्यानं समृद्धी नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे. स्टार्टअप गेटवे केंद्रीय गृहनिर्माण आणि शहर व्यवहार मंत्रालयाने सुरू केलेला आहे. नंतर माघ बिहू आसाम राज्यामध्ये साजरा केला जाणारा सण आहे. मुख्यमंत्री पशुसेवा योजना नावाची twenty four seven by twenty four by seven प्राणी रुग्णवाहिका गोवा सरकारनं सुरू केलेली आहे. जी डी पीमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा घसरून दोन हजार बावीस तेवीसमध्ये पंधरा टक्के झालेला आहे. Forbes Asian Heroes of Philanthropy लिस्टमध्ये नंदन निलेकणी, के पी सिंग आणि निखिल कामत यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ओके, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पना तोपर्यंत धन्यवाद.